जंगलात एका महिलेचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. पोलीस पाटलांनी पोलीस ठाण्याला खबर दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, पाहणी केली. सारे सोपस्कार पार पडले, पण ती कोण याचे उत्तर काही मिळत नव्हते. तिच्या बांगड्या, कपडे, हातावरील गोंधन यांचा आधार घेत तिचा शोध घेतला जात होता, पण काही हाती लागत नव्हते. दुसरीकडे एका खेड्यातील एक महिला बेपत्ता झाली होती. तिचा मुलगा शोध घेत होता. जंगलात एका महिलेचा मृतदेह मिळाल्याचे वृत्त ऐकून तो पोलीस ठाण्यात आला. त्यामुळे धागा जुळला आणि ती कोण याचा उलगडा झाला. त्यानंतर तिच्या मोबाईल कॉल्सवरून पोलीस संशयितापर्यंत पोहोचले. जळगाव पोलिसांच्या केलेल्या या शोधकार्याची ही तपासकथा. नमस्कार, आपण पाहताय Crime world अर्थात गुन्हेगारी विश्व. तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत राहू. जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या सीमेवर पारोळा हे तालुक्याचे गाव आहे. महामार्गावरील पारोळा हे गाव जळगाव जिल्ह्याच्या सीमेलगत असून येथून धुळे शहर जवळ आहे. त्यामुळे पारोळा शहर आणि तालुक्यातील लोक धुळे शहरासोबत मोठ्या प्रमाणात जोडले गेले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत वैद्यकीय सेवा घेण्यासाठी पारोळा पोलिसांना कित्येकदा नजीकच्या धुळे येथील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालयाची मदत घ्यावी लागते. पारोळा येथील पोलीस स्टेशनचा कारभार सध्या तरुण आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सचिन सानप यांच्या हाती आहे. यापूर्वी ते याच पोलीस स्टेशनला सहाय्यक पोलीस निरीक्षक होते. त्यामुळे त्यांना या शहर आणि तालुक्याची चांगल्या प्रकारे माहिती आहे. बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी रात्री 11:30च्या सुमारास पोलीस निरीक्षक सानप यांचे सहकारी पोलीस स्टेशनला हजर असताना तालुक्यातील सुमठाणे गावचे पोलीस पाटील वालजी पोपट पाटील यांचा बहादूरपूर बीट अंमलदार अशोक सातपुते यांना कॉल आला. सुमठाणे शिवारातील वन विभागाच्या जंगलात अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला असल्याची माहिती पलीकडून बोलणाऱ्या पोलीस पाटीलांनी त्यांना दिली. अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला असल्याची माहिती पलीकडून बोलणाऱ्या पोलीस पाटलांनी त्यांना दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पथक घटनास्थळी सुमठाणे या गावी रवाना झाले. घटनास्थळी वन विभागाच्या निर्मनुष्य जागी जाईपर्यंत बरीच रात्र झाली. वाटेत पोलीस पाटलांना सोबत घेण्यात आले. घटनास्थळी जंगलातील झाडाझुडपात साधारणतः 35 ते 40 वयोगटातील एका अनोळखी महिलेचा मृतदेह पडलेला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाला बोलवून घेतले. मयत अनोळखी महिलेचा चेहरा प्लॅस्टिकच्या पोत्याने झाकलेला होता. ते पोते दूर सारताच परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरण्यास सुरू झाली. अनोळखी मयत महिलेच्या कपाळ आणि डोक्यावर मारहाणीच्या जखमा दिसत होत्या. तिच्या दोन्ही पायांच्या अंगठ्यांमध्ये लोखंडी धातूची रिंग होती. घटनास्थळ आणि मृतदेहाचा पंचनामा अगदी सोपस्कार झाल्यानंतर तिचा मृतदेह उत्तरीय तपासकामासाठी पारोळा येथील कुटीर रुग्णालयात रवाना करण्यात आला. या घटनेप्रकरणी सरकारतर्फे फिर्यादी होत अंमलदार अशोक सातपुते यांनी पारोळा पोलीस स्टेशनला 26 जून रोजी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला.
सर्वप्रथम मयत महिलेची ओळख पटवणे गरजेचे होते. त्या दृष्टीने तपासाला सुरुवात झाली. जळगावसह धुळे आणि इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला मयत महिलेच्या वर्णनाशी मिळत्या जुळत्या महिलेची मिसिंग दाखल आहे का याचा शोध घेण्यात आला. मात्र कुठेही तशा स्वरूपाची नोंद नसल्याचे आढळून आल्यामुळे महिलेची ओळख पटवण्याचे एक आव्हान पोलिसांसमोर होते. पोलिसांनी आपले कसब वापरण्यासह बातमीदारही कामाला लावले. मयत महिलेच्या पायात असलेली धातूची रिंग कोणत्या समाजातील महिला त्यांच्या प्रथेनुसार वापरतात याचा शोध घेऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. याशिवाय विविध व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मयत महिलेसह तिच्या अंगावरील कपडे, तिच्या हातावरील गोंदण, कानातील रिंग आदींनी माहिती प्रसारित करून ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. याशिवाय मयत महिलेच्या हातातील हिरव्या काचेच्या बांगड्या व नारंगी पिवळा धागा बघता ही घटनेपूर्वी कोणत्या तरी मंदिरात दर्शनासाठी जाऊन आली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात आला. तिच्या हातातील बांगड्या आणि धागा कोणत्या मंदिर परिसरात विक्री होतो याची ओळख पटवण्याकामी माहिती घेण्यात आली. याशिवाय परिसरातील CCTV फुटेजची मदत घेण्यात आली. तसेच घटनास्थळ परिसरातील मोबाईलचा डाटा संकलित करण्यात आला. तरीही महिलेची ओळख पटत नव्हती. सर्व बाजूने महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू असताना पारोळा तालुक्यातील उंदीरखेडे या गावी राहणारा शोभाबाई रघुनाथ कोळी ही 48 वर्ष वयोगटातील महिला बेपत्ता झाल्याची कुणकुण पारोळा पोलिसांना लागली. या गाव परिसरातील गावकऱ्यांमध्ये हीच चर्चा सुरू होती. हाच धागा पकडून पुढील तपासाला दिशा देण्यात आली. घटना उघडकीस आल्यानंतर 3 दिवसांनी 28 जून रोजी 2 इसम पोलीस स्टेशनला आले. त्यातील गोपाल रघुनाथ कोळी या उंदीरखेडे येथील तरुणाने पोलीस निरीक्षक यांना सांगितले की मी तुमची शोधपत्रिका वाचली असून त्यातील महिलेचे वर्णन माझ्या बेपत्ता आईच्या वर्णनासोबत मिळते जुळते आहे. माझी आई शोभाबाई रघुनाथ कोळी ही पारोळा शहरात विविध ठिकाणी घरकाम, धुनी भांडी, झाडूपोछा करण्यासाठी जाते. मी गेल्या काही दिवसांपासून वैद्यकीय उपचारासाठी गुजरात राज्यात गेलो होतो. तेथून घरी परत आल्यावर मला आई शोभाबाई बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. आपण प्रसारित केलेल्या शोध पत्रिकेतील महिलेचा फोटो व मृतदेह मला दाखवण्यास मी ओळखू शकतो. त्याच्या म्हणण्यानुसार त्याला मयत महिलेचा फोटो आणि मृतदेह दाखवला असता त्याने तो ओळखला. मयत महिला ही त्याची शोभाबाई रघुनाथ कोळी हीच होती. आता मयत महिलेची ओळख पटली आणि तपासाला निम्मा भार कमी झाला. मात्र तरी तिची हत्या कुणी आणि कशासाठी केली हा महत्त्वाचा शोध घेण्याचे काम आता सुरू झाले. मयत महिला शोभाबाई वापरत असलेल्या मोबाईल क्रमांकाचा डाटा स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने संकलित करण्यात आला. तिच्या मोबाईलचे सर्वाधिक कॉल सुमठाणे गावातीलच संशयित अनिल गोविंदा संदन शिव या तरुणासोबत झाल्याची माहिती तपासात पुढे आली. यामुळे संशयाची सुई आता अनिल संधान शिव या तरुणावर स्थिर झाली. स्थानिक गुन्हे शाखा आणि पारोळा पोलीस स्टेशन असं संयुक्त तपास पथक अनिल संधान शिव याचा शोध घेण्याकामी सुमठाणे गावात गेले. मात्र तो गावातून फरार झाला होता. त्यामुळे त्याच्यावरील पोलिसांचा संशय अजूनही बळावला. त्याचे राहण्याचे एक निश्चित ठिकाण नव्हते. तो कुठेही राहत असेल. अनिल चंदनशिव याची चेहरेपट्टी आणि शरीरयष्टी कशी आहे हे पोलिसांना माहीत नसल्यामुळे त्याला शोधायचे आणि ओळखायचे कसे हा एक प्रश्न पोलीस पथकापुढे होता. त्यामुळे त्याला ओळखणाऱ्या एका व्यक्तीला सोबत घेण्यात आले.
पोलीस पथक डोळ्यात तेल घालून त्याच्या मागावर होते. अखेर 28 जूनच्या मध्यरात्री धुळे तालुक्याच्या जापी गावाच्या रस्त्यावर तो मोटारसायकलने जाताना पोलीस पथकासोबत असलेल्या व्यक्तीला तो दिसला व त्याने त्याला ओळखले. त्याने पोलिसांना हाच तो अनिल संदानशिव असे सांगितले. त्यामुळे पाठलाग करून त्याची वाट अडवण्यात आली. त्याची सखोल चौकशी केली असता त्याने सांगितले, गेले काही वर्षापासून त्याचे व मयत शोभाबाई याचे प्रेमसंबंध होते. शोभाबाई ही पारोळा शहरात विविध ठिकाणी घरकाम करून आपला चरितार्थ चालवत होती. तिला 2 मुले, सुना व नातवंडे असा परिवार होता. तिचा मोठा मुलगा नोकरीनिमित्त गुजरात राज्यात अंकलेश्वर येथे राहतो, तर लहान मुलगा पारोळा येथील ॲल्युमिनियम सेक्शनचे काम करतो. तिचा पती अंकलेश्वर येथे गेला असताना ही घटना घडली. घटनेच्या दिवशी 24 जून रोजी शोभाबाई आणि अनिल संदानशिव या दोघांमध्ये बरेच फोन कॉल झाले. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास तो तिला उंदीरखेडे येथून नवलनगर मार्गे वन विभागाच्या जंगलात फिरायला घेऊन गेला. त्यावेळी रात्र झाली होती. शोभाबाईने अंगावर घालण्यासाठी बरेच दागिने करून घेतले होते. त्या दागिन्यांवर अनिलची गेल्या काही दिवसापासून नजर खिळली होती. ते दागिने आपल्याला मिळावे तर आपली आर्थिक तंगी नाहीशी होईल असा क्रूर विचार करून त्या विचारातून गोड बोलून तो तिला रात्रीच्या वेळी जंगलात फिरायला घेऊन गेला. त्याच्या म्हणण्यानुसार दोघांमध्ये वाद झाला. त्या वादातून तिने त्याला चापट मारली. त्याचा त्याला राग आला. त्या रागातून आणि तिच्याजवळ असलेल्या रोख रकमेसह सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या मोहात पडून जवळच पडलेला दगड उचलून तिने तिच्या डोक्यात मारला. त्यात ती मरण पावली. हा सर्व घडलेला प्रकार अनिल संदानशिवे याने पोलिसांना सांगितला. त्या प्रकारे शोभाबाईच्या खुन्याला पकडण्यात आले. मित्रांनो, हा खून सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या हव्यासापोटी झालेला असला तरीही त्याला जबाबदार हे अनैतिक संबंधच होते. अनैतिक संबंधाचा शेवट हा नेहमी खुनाने किंवा घटस्फोटानेच होत असतो. अशाच नवनवीन गुन्ह्यांच्या घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला कृपया सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन घटनेसह. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा. धन्यवाद.